एवढ्याचं काय करते?
हे चिकन सूप बनवते लेकरावाला.
ह्याचं सूप बनवते का एवढ्याचं?
हम्म. ती भाजी करते डायरेक्ट.
बरं आहे, खाते ते लेकरं.
आलं लसूण पेस्ट टाकून करते, खात्यात पोरं ते.
हां, कर मग, खाते ते. तेवढं सूप बनवलीस ना, सूप खाते ते लेकरं.
हम्म.
काय तिखट खात नाही ते काय नाही. सूप बनव, सूप खा.
ती आपल्याला भाजी डायरेक्ट बनवते.
हे डायरेक्ट भाजी.
मसाला लावून ठेवले.
आता हे सगळं वाटण बिटणमध्ये टाकून लावून ठेवले का?
हम्म, मसाला लावून ठेवलं तर डायरेक्ट कांदा टमाटर फोडणं टाकून.
बरं, ह्याच्यात अजून मसाला आहे वाटते की.
मस्त तंदूर बनवून छान लागते.
हां, तंदुरी चिकन मस्त लागते, एक नंबर.
तंदूर सोबत छान लागते.
बनव.
हम्म.
काय लसूण सोलते काय?
हा, लसूण सोलते, आलं चिरून घेते साल काढून. ओ सू आली.
गोलो जेवत नाही? जेव पप्पासोबत आहे, अंकल सोबत जेवणार. हा, अंकल कुठे गेले? कसं झालं रे मग भाजी? छान झाली आहे का? जेवा. तर उशीर झाला तर केल्या संध्याकाळचं जेवण आपलं. असं जेवायला बसले आमचे बच्चा party, त्यांचे पप्पा, uncle, काका, त्यांची आजी जेवण करतायत.
Will be the next club next tournament in this T twenty World Cup. Papua New Guinea take over Uganda.
Tandoori chicken बनवलंय, तंदुरी chicken जेवतायत आज.
Their seventies, and they'll be so competitive and so keen to get a victory under their belt. He's got the wicket of
झालं का? है ना?
Seeing ball very departure. Look at him.
मोलूच माझ्या तोंड सुकलेले अकराच रे बाबा.
The wicket he did get was on a bouncer.
हा
Early advantage now.
होय बाबा, इंजेक्शन दिले पायाला.
Also had Rohit Sharma slip in his first over. Ball going forward, just flicked away into deep mid wicket.
<laughs> जेवा जेवा, जेवण करा, जेवण करा, मस्त जेवण करा, First class जेवण करा दम्मान.
Definitely trying a, a ton of different things in this over. A bit of a wide bouncer, a slow ball, moving across the wicket, searching for anything.
हा
I mean, the field that because they hold it of the surface, they seem to be able to get enough heat.
बोलो. कसे आमचे बाळा झक्या जुवा जुवा
अहो, तिला देऊ का?
जुवा सोनपडी ए सोनूल,
हे द्या तनू.
कसे करते राजकुमारी माझी? ये ग माय मिठी माझी, गुलाबाची कळी माझी कशी बसली? मम्माला सोडून कसे राहिले वाघ माझे वासरू ग? तू काय आणलं? हा.
तनिष्का काय करती ग? उचकती येऊन इकडे हवा गजरा बनवते ना, आणि तिकडे मुलं अभ्यास करतायत.
अहो, तुझ्या फोनचा ब्राईटनेस कमी जास्त होतंय.
आपोआपच होत ते.
हा.
हे बघ, असं कसं गजरा बनवून मी.
बघा.
मस्त असं.
तनिष्का मध्ये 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 येते. कधी सुई धाग्याचा डबा घ्यायचा तर कधी इकडे तिकडे झोक्यावरती बसून खेळायचं.
अरे मला कसं बनवायचं
हे बघ.
मी नंतर बनवल्यावर दाखवते हा पूर्ण.
हा.
नुसतं गर्दा गर्दा करते बघ, गोंधळ चालते लेकरा टोकतानीच उतरली जुळीवर एकटी.
एकटी उतरली. आता मी बसू.
हा मस्त असं दोन गजरे झालेत छान. आमच्या मोगऱ्याच्या झाडाचे एवढे फुलं निघालेत, हे बघा, बघू शकता. एकच नंबर आमच्या झाडाचे. आणि वास तर इतका सुगंध आहे, चौकड असं दरवळत आहे वास, सुगंध, शेंट भारी शेंट आहे ह्याचा. तनूचे मामा तनू कसे थांबलेत? मामाजवळ कसं बसलं माझं पिल्लाला झोप येवल्या वाघाला. चला काय करा म्हण, चला चला खाली चला पिल्लू. हाय बाळा. आमच्या मोलूला चालायला नाही गेले डोस देऊन परेशान झाले मोलू लई. मोलू ए मोलू लय दुखतंय माय.
चौसठ एक विकेट पर.
ओ बापरे, दुखतंय लेकरा. हे ना अंकल सोबत जेवतो म्हणून बसलाय बघ. कसं झालं रे पप्पू ना? हा छान झाले का? हा छान झालंय. गोलू छान लागुले? हा जेवण करा. परे तू जेवत नाही माय? जेवलो? ठीक आहे. मीठ कमी आहे का? थोडं मीठ आणा.
हे बघा, म्हणाली मी भांडे घासते आहे. जागा कमी आहे, तिथंच कपडे धुवायचं, भांडे घासायचं तिथंच आहे, बोर पण तिथंच आहे. बघू शकता तुम्ही, नळाला पाणी चालू केली आहे तिनं. आज उशीर झाला आज कामाला. हे बघा बघा, असं आजचं वातावरण आहे, सकाळचं ढगाळ वातावरण. तेवढं काही जास्त ऊन पण नाही, काही नाही. बघू शकता तुम्ही, मस्त असं वातावरण झालं, ढगाळ वातावरण. व्हिडिओ करते.
आलो.
ये लवकर. तिला सांग, अव्वा तुला खायला देते म्हणजे ये म्हणा. हां, जा.
जरा बाहेर जा, बाहेर जा,
आ
पण सांगितलं कीच येणार.
बाहेर जा.
ये ना गेल्या का? बरं थांब, मी येते. हां, मीच येते. आंघोळा कर करून आंघोळा कर करून टावेला कसं वाळू घातल्या तिथं. वर नेऊन वाळू घाला का लवकर वाळते ती.
आम्ही
हं, वर केलेत वाटतंय.
लाल आहे एक, पांढरा आहे. आता परवा ते हिरवाई घेतला तीन.
बघा आमची तनिष्का उठली उठली, तनु बीबी उठली माझी. हं, दिवशी घातलेली ते मूग होती. हे बघा उडीद आहे हे, ह्याची पण डाळ करणार आहे. ही अशी काळी उडीद असते, हे बघू शकतो तुम्ही. ह्याची पण डाळ करायसाठी थोडंसं उन्हाला घातल्यामध्ये आतमध्ये पोत्यामध्ये होते ना, त्याच्यामुळं थंड पडल्या ती. मग थोडंसं उन्हाला ठेवलं, गरम केलं ना लवकर हे होते. आता मी थोडंसं पाणी पण ठेवले बकेटामध्ये उन्हाला, ते पाणी थोडं कोमट झालं, मग हे जर गरम झालं ना, हे आपलं लवकर फुगून येते, म्हणजे वरची साल लगे भिजते. भिजल्या भिजल्या ते आपल्या लवकर डाळ व्हायला मदत होते. हां,
कुल्फी तोडते येईल मला कुल्फी खायची.
आल्यावर आल्यावर नीट गोळा कर ना बाळा, नीट गोळा करायचं असते शोना. हे बघा आत्ता आमचे कपडे धुवून झाले, आता वाळू घालते कपडे. मस्त असं जागा आहे वर वाळू घालायला भरपूर. हव्याने वाऱ्याने उन्हाने लवकर वाळतात कपडे, जास्त वेळ लागणार नाही. बघू शकता हे सगळं असं वरती दोऱ्या बांधलंय, आभाळ आले, ढगाळ वातावरण आहे. तनू हे बघ, ए मिठी शोना, ये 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 ए बाबू, मुखाती नरड्यात अडकल ना पिलू.
ती वल्ली नाही वाळ.
अमो ये ये ग ये ग ये ग ये ग. छान लागते माय तुला. <laughs> तनु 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 ग. हे हे माझी तनुशी माय नव्हतली ग. कशी उठले मिठ्ठू माझं? गुलाबाची फुलाची झोप झाली का? झाली म्हणा पाखराची झोप. हाय हाय का म्हणूले? हे सगळे बारीक कच्चे बच्चे लेकरं मिळून बक्कळ झाले कपडे बी. हे पाणी गळाल ते टी शर्ट तिथं घालू नको मुगात, काढ तिथलं ते गळतंय त्या टी शर्टावर पाणी. हां अरे बा हे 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 धर, हे घे हे घे धर. ये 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 आली का शोना?